आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रुग्णालयात रुग्णांच्या उपचारासाठी जबाबदारी कोणाची? सुटीच्या दिवशी उपचाराला डॉक्टरांनी नाकारले. संग्रामपूर येथील ग्रामीण रुग्णालयातील प्रकार. संग्रामपूर तालुक्याचे ठिकाण असलेले येथे नव्याने निर्मित झालेले ग्रामीण रुग्णालय रुग्णसेवेत सुरू झाले आहे. संग्रामपूर तालुका ठिकाण असलेल्या ग्रामीण भागासाठी रुग्णसेवेसाठी वरवड बकाल येथे आधीच ग्रामीण रुग्णालय असताना जनतेसाठी सोयीसाठी संग्रामपूर येथे ग्रामीण रुग्णालय सुरू करण्यात आले. मात्र येथे अजब प्रकार होत असल्याची बाब समोर आली आहे. सुटीचा दिवस असल्याने डॉक्टरांनी रुग्णावर उपचार करण्यास नकार दिला. रुग्णालयात रुग्णांच्या उपचारासाठी जबाबदारी घेण्यास नाकारत असून स्वतः रुग्णांचे नातेवाईकांनी जबाबदारी घेतल्यास त्यानंतर उपचार करण्यात येईल, तर जबाबदारी कोणाची असाही प्रश्न निर्माण होत आहे. या रुग्णालयाकडे वरिष्ठांकडून साफ दुर्लक्ष होत असून लक्ष देण्याची गरज आहे. संग्रामपूर येथे ग्रामीण रुग्णालयात दिनांक 17 ऑगस्ट रोजी रविवारी दुपारी 12 वाजेच्या दरम्यान संग्रामपूर येथील रुग्ण तपासणीसाठी रुग्णालयात दाखल झाले. तेथील डॉक्टरांनी तपासणी करता नकार दिला आणि आज सुटीचे कारण दाखवीत तुम्ही निघून जा असे म्हणत त्यांना जाण्याचा सल्ला दिला. माझ्याशी वाद घालू नका, तुम्ही कोणाले फोन लावून द्या असे म्हणत निघून गेले. संग्रामपूर येथील एका महिला रुग्णाला टायफॉईडचा आजार असल्यामुळे शनिवारी रुग्णालयात नेले होते. यावेळी डॉक्टरांनी 3 सलाईन घेण्याचा सल्ला दिला होता. डॉक्टरांच्या सल्ल्याने एक सलाईन शनिवारी देण्यात आली होती. त्यानंतर दुसरी सलाईन घेण्याकरिता रविवारी रुग्ण महिला पतीसोबत रुग्णालयात गेली होती. मात्र डॉक्टरांना विनंती केल्यावर त्यांनी नाकारत तुम्ही निघून जा असे म्हटले. त्यानंतर रुग्णाच्या पतीने वरिष्ठ डॉक्टर गणेश हाके यांना फोनद्वारे माहिती दिली. त्यांच्या सांगण्यावरून तेथील महिला कर्मचारी यांनी सलाईन लावण्यास होकार देत म्हणाल्या, आमची जबाबदारी नाही, तुमच्या पेशंटला काही कमी जास्त झाल्यास जबाबदारी तुमची राहणार, त्यानंतरच मी सलाईन देते असे म्हणाल्या. याबाबत पेशंटच्या पतीने जबाबदारी मी घेतो असे म्हटल्यावर त्यांनी सलाईन लावली. संग्रामपूर येथील रुग्णालयात रुग्णांच्या उपचारासाठी जबाबदारी कुणाची असा प्रश्न उपस्थित होत आहे. सुटीच्या दिवशी उपचाराला डॉक्टरांनी का नाकारले? संग्रामपूर येथील ग्रामीण रुग्णालयातील प्रकार उघडकीस आले आहे. याबाबत संबंधित वरिष्ठांनी लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार, मी दयाल सिंग चव्हाण, संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून आज रविवार 17 ऑगस्ट रोजी मी माझ्या पत्नीला घेऊन संग्रामपूर येथील ग्रामीण रुग्णालयात गेलो असता तेथील डॉक्टरांनी मला आज रविवार सुट्टी असल्यामुळे आम्ही सलाईन लावू शकत नाही. माझ्या पत्नीला काल शनिवारी मी रुग्णालयात घेऊन गेलो असता तेथील डॉक्टरांनी टायफॉईड असल्यामुळे काल एक सलाईन दिली होती, आज दुसरी सलाईन असल्यामुळे मी आज रविवारी असल्यामुळे दुसरी सलाईन घेण्याकरिता गेलो असता तेथील डॉक्टरांनी आज रविवार असल्यामुळे मी सलाईन लावू शकत नाही, तुम्ही उद्या या. मी त्यांना विनंती केली की सर, डॉक्टर साहेब, माझ्या पत्नीला आज दुसरी सलाईन सांगितल्यामुळे मी आज आलो, आज सलाईन लावून द्या. ते म्हणाले की माझ्याशी वाद करू नका, तुम्ही आज इथं थांबू नका, तुम्ही उद्या सोमवारी या, लागला तर तुम्ही कोणालाही फोन लावा, आज मी सलाईन लावू शकत नाही, असे म्हटले आणि निघून गेले. मी फोनद्वारे डॉक्टर हाके सरांना माहिती दिली की आज रविवार असल्यामुळे येथील डॉक्टर आणि सिस्टर हे म्हणतात की आम्ही सलाईन लावू शकत नाही. त्यानंतर सिस्टर यांनी म्हटले की मी सलाईन लावायला तयार आहे, पण जबाबदारी कोण घेणार, तुमच्या पेशंटला काही झाल्यास जबाबदारी कोण घेणार? तर मी त्यांना म्हटलं ठीक आहे, सलाईन लावून द्या, जबाबदारी मी घेतो, असे म्हटल्यावर त्यांनी सलाईन लावून दिली. मला वरिष्ठांना सांगायचे आहे की सिस्टर आणि डॉक्टर उपस्थित असल्यानंतरही तिथले पेशंटची जबाबदारी ते घेत नाही, मग डॉक्टर आणि सिस्टर रुग्णालयात का येतात, जबाबदारी कोण घ्यावी हे वरिष्ठांनी मला सांगायचे आहे. वरिष्ठांनी लक्ष द्यावे ही अशी आमची मागणी आहे.